हे वर फक्त हे काय काम करतले?
दादा, काय सांगाल आज या अ, छत्रपती शिवाजी महाराज?
अतिशय दुःखद घटना आहे, सर्वांची संतापजनक घटना आहे की छत्रपतींच्या पुतळ्याचं कोसळलेलं असताना तिथे जर काल शासनाकडे नियोजित दौरा पाठवलेला असताना विरोधी पक्ष नेते दोन्ही पक्षाचे इथे आलेले असताना सुद्धा त्यांना या भागातले स्थानिक सत्ताधारी मुद्दामून इथे येऊन पाहणी करण्यापासून अडवत आहेत. हे एक प्रकारे लोकशाहीची पायमल्ली आहे. सत्ताधाऱ्यांचा हा माज जनता लवकरच उतरवेल आणि त्यांना त्यांची जागा दाखवली जाईल. आज हा प्रकार जो म्हणजे या इथे सुद्धा छत्रपतींच्या इथे सुद्धा राजकारण करायला हे मागे पुढे बघत नाही. हा राणे परिवार, या राणे परिवाराने या जिल्ह्याची जी संस्कृती डागाळलेली आहे हे त्यांचं त्यांच्या त्यांच्या स्वभावाचं आज प्रतीक या स्मारकाजवळ दिसून आलेलं आहे.
शिंदे सरकारचा, शिंदे सरकारचा. चप्पल चोर! अरे बघा, माझा चप्पल चोरता कोंबडी चोर. पन्नास खोके संपले म्हणतात. च- कोंबडी चोर मधला डायरेक्ट चप्पल चोर. चप्पल चोर, कोंबडी चोर, चप्पल चोर, चप्पल चोर, चप्पल चोर, चप्पल चोर. राणे समर्थकांच्या समर्थकांचा ब्लाऊजात कापड कमी पडायला लागला. राणे समर्थकांच्या नावावर.
महाराजांचाच किल्ल्यात आहे, काही फरक नाही पडत. आम्ही इथे माझ्या सगळे कार्यकर्त्यांमध्ये आणि इथे बसलेलो आहे. पण मला वाटतं महत्वाची घटना इथे जी घडलेली आहे ती ही आहे,
कुठेतरी असं वाटतंय प्रशासन नाही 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 कुठेतरी वाटतंय की प्रशासनाचा हा पूर्वनियोजित असा टाव होता.
कारण पोलीस कुठे आहेत बघा. असू शकतं, भाजप आहे, काही करू शकतं.
नाही नाही आपण येणार होता, आपला अधिकृत प्रोग्राम दिला होता, वेळ सुद्धा दिली होती, तरी देखील बंदोबस्त तोकडा आहे. कुठेतरी हे प्री प्लॅन वाटतोय.
नक्कीच. आणि ज्यांना सोळा सतरा वर्ष आमच्यावर टीका करायला पगार मिळतो ते आज तिथे होते.
सर, क्या कहेंगे इस जगह पे आने के बाद ऐसी
ये ये इमेच्योरिटी है, ये पवित्र स्थान है और ऐसे होना नहीं चाहिए. इसलिए मैंने भी अपने कार्यकर्ताओं को रोक के रखा है. अ, नहीं तो कुछ भी हो सकता था, लेकिन मैंने अपने कार्यकर्ताओं से कहा है कुछ भी यहाँ होना नहीं चाहिए, कोई भी दुर्भाग्य की घटना नहीं होनी चाहिए. ये छत्रपति शिवाजी महाराज की भूमि है, ये उनका गढ़ है.
विरोधी पक्ष नेता का एक स्थान होता है, उनको जिस तरह से सुरक्षा देना चाहिए था वो भी नहीं हुआ.
भाजपा ने हमारी सुरक्षा तो कम कर ली है, मुंबई में तो कम कर ली है, कैटेगरी है, लेकिन जो लोग होते हैं वो तो कम कर लिए है. अपने पास जो आते हैं चेले चम, चमचे को उनको दे देते हैं, उससे कोई हमारी दोहरा नहीं है, कोई कंप्लेन नहीं है. भाजपा की ये नीति ही रही है, तो ये जाने और केंद्र सरकार जाने.
साहेब, आता मविआचे नेते आपण सुद्धा या ठिकाणी आहात. एकंदरीत जे वातावरण बघतोय आणि प्रशासन सुद्धा ज्या पद्धतीने कृती आहे, एकंदरीत असुरक्षिततेची भावना वाटते का?
मला भीती नाही वाटत, येऊ दे अंगावर, मी आहे इथे, एकटा बसलो तरी चालेल. पण महाराजांचा किल्ला आहे आणि इथे आम्ही काही घडू देणार नाही.
सर, केसरी प्रसाद काल म्हणाले होते की वाईटातून चांगलं घडेल असं असं त्यांचा प्रयत्न
चेहऱ्यावर निर्लज्जपणा पाहिला का आपण? हे एखादा निर्लज्ज राजकारणीच बोलू शकतो, दुसरं कोणी बोलू नाही शकत.
खरं तर अशा पद्धतीने इथं बसायची वेळ आता आली. खरं तर आडबीपी ठाकरेंचा दौरा हा पूर्वनियोजित होता. पोलीस प्रशासन खरं तर हा दौरा असताना आम्हाला कोणी सांगितलं नाही की ते आहेत म्हणून.
नाही नाही.
खरं तर एक पोलिसांचा असतो की एखाद्या
व्हीआयपी दुसरा व्हीआयपी निरोप देणार. पोलिसांनी हे मुद्दाम करण्याचं कामच केलं आहे. आता जर पंधरा मिनिटाच्या आधी हे जर गेले नाहीत तर आम- आम्ही घुसणार, आम्ही शिवसेनेची ताकद दाखवून देणार. आणि आम्ही का- खरं तर आमच्याकडे हजारोच्या संख्येने लोक आहेत, परंतु आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय आहे तो विषय त्याला डायव्हर्ट करायचा आहे. आणि आम्हाला खरं तर हे स्मारकामध्ये ज्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे, ज्या प्रमाणात Maharashtra मध्ये उद्रेक झाला आहे आणि त्या उद्रेक आता कुठेतरी दुसऱ्या गोष्टीकडे न्यायचा आहे. पंधरा आम्हाला खरं तर आदित्यजींचा आदेश आहे की तुम्ही शांततेत बसा, त्यांना जाऊन देत. परंतु आता आम्ही पंधरा मिनिटात आदित्यजींचा सुद्धा आदेश मानणार नाही. आम्ही पंधरा मिनिटात जर पोलिसांनी खाली नाही गेलो तर आम्ही आम्ही पण या ठिकाणी घुसणार आणि आमची शिवसेनेची ताकद काय ते होऊन जाऊन दे, ताकद दाखवणार.
एकीकडे संतापाची लाट आहे, एका ठिकाणी स्मारक कोसळतंय, मात्र दुसरीकडे अशा पद्धतीचा याच ठिकाणी
असं राजकीय वैर काढलं जातंय.
नाही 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 का का काढले जाते? कारण लक्ष दुसरीकडे विचलित करण्यात जातंय. आता मी म्हणतोय की कालच्या जो मोदींचा दौरा होता त्या दौऱ्यामध्ये असंच हे केलं.
We have Aditya Thackeray with us.
मोदींच्या दौऱ्यामध्ये सुद्धा भाजपचे झेंडे घेऊन असेच नाचत होते. आणि काल जेव्हा छत्रपतीचं स्मारक पडलं तेव्हा मात्र पाय लावून हे गप्प होते. आज हे नारायण राणे आज तीन चार दिवसात इथे आले. नारायण राणेंच्या तोंड काय आणि त्यांच्या बहिणीची राणे यांची कंपनीची तोंड बंद होती. का बंद होती? तर ह्या भ्रष्टाचारामध्ये प्रमुख असलेल्या रवींद्र चव्हाणांनी नारायण राणेंच्या निवडणुकीमध्ये एक एक हजार रुपये लोकांना वाटले होते, त्यामुळे त्यांची तोंड बंद आहेत. परंतु हे विषय छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या ठिकाणी आम्हाला काढायचं नाही. पंधरा मिनिटात जर खाली नाही गेले तर शिवसेना सुद्धा रस्त्यावरची संघटना आहे, रस्त्यावर ताकद दाखवू. पंधरा मिनिटाचा वेळ आता तुम्ही घेऊन या.
लोकांना हे आवडेल, लोकांना हे आवडेल का हे अशा पद्धतीचा दंगा सुरू आहे?
आदित्य ठाकरे आता आता तिथून असा निरोप आला की आदित्य ठाकरेंना इथून बाहेर जाऊ देणार नाही, राणेंच्याकडून बोला.
बघूया, पंधरा मिनिटाचा टाइम आहे, बघूया राणे येऊन पोलीस.
काय
त्यांचा
मी त्या एस पी ना
इकडे इकडे इकडे.
त्यांचा त्यांचा गैरसमज आहे. त्यांना वाटतं आम्ही आमच्यासोबत काही कोंबड्या वगैरे आणल्या. त्यांना आम्ही आत्ता सांगतो की आम्ही कोंबड्या वगैरे आणलेल्या नाहीयेत.
मी एस पी ना सांगितलेलं आहे, पाच मिनिटाच्या आत जर मुख्य रस्ता मोकळा झाला नाही तर पूर्ण जबाबदारी तुमची असेल. आम्ही चोर वाटेने जाणार नाही, आम्ही मुख्य रस्त्यानेच जाणार,
हा इथं झाला.
अरे कॅमेरा येतोय.
चोर वाटेने जाणार नाही. आणि या संपूर्ण प्रकारची जबाबदारी पोलीस यंत्रणा, एस पी यांच्यावरच आहे. त्यांनी
पण आपली आपली भीती का वाटते ना एवढी? आणि जे आपल्याला हिंदुत्व शिकवायला निघतात त्यांनी खरं अशा जागी आपल्याला असं अडवणं हे चुकीचं आहे.
हो हो येस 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 येस
हे त्यांचं हिंदुत्व आहे. महाराजांच्या किल्ल्यामध्ये असं काहीतरी करणं हे त्यांचं बोगस हिंदुत्व आहे.
किल्ल्यामध्ये नामर्दी. अरे
आपण
पण हे महा पण Maharashtra तल्या जनतेला हे अशा पद्धतीचं आवडेल
अरे कॅमेरा.
बिलकुल नाही आणि आम्हाला पण आवडलेलं नाही, म्हणून मी सगळ्यांना इथे रोखून धरलेलं आहे.
हो, कोणते पोलीस हो, आमच्या लोकांना सोडा ते, आमच्या लोकांना सोडा. तुम्ही कुठला आहे पोलीस?
हा.
पोलिसांना बोलू नाही का कोणातरी?
माहौल बिगड़ा किसने, बिगाड़ा किसने? हम तो यहाँ एक मोर्चा करने के लिए आए थे और यही बात है कि होम मिनिस्टर का जो इलीगल सी एम है वो उन्होंने तो जिम्मेदारी अपनी झटक दी. उन्होंने कहा ये इंडियन नेवी की बात है, तो फिर ये आपटे कौन है, इसको कैसे काम दिया गया, किसका दोस्त है, क्या आपके परिवार में किसी किसी का दोस्त है क्या, ये कॉन्ट्रैक्ट कैसे दिया गया, उस पर कोई जवाब नहीं देगा. जो स्टैचू ऑफ लिबर्टी है एक सौ अड़तीस साल हुए हैं, अभी तक वहां खड़ी है. गेटवे ऑफ इंडिया को छत्रपति शिवाजी महाराज की जो मूर्ति है वो अभी भी वहां है. तो ये मूर्ति जो मोदी साहब ने अनावरण की थी वो कैसे आठ महीने में गिर गई? क्योंकि इसमें घोटाला है, भाजपा ने घोटाला किया.
भ्रष्टाचारी जनता पार्टी हे भाजप का नाम आहे.
साहेब, नेव्हीकडे बोट दाखवलं जात आहे, नेव्हीकडे बोट दाखवलं जात आहे.
हो, पण हे दुर्दैव आहे, कारण जे देशभक्ती आम्हाला शिकवतात ते आज नेव्हीकडे बोट दाखवतात. जे हिंदुत्व आम्हाला शिकवतात ते कुठे आहेत तथाकथित हिंदुत्ववादी? आम्ही खरे हिंदुत्ववादी आहोत, पण महाराजांची मूर्ती जेव्हा पडली काल तेव्हा कुठे होते? आज खासदार चार दिवसानंतर आले.
सर, कुठेतरी हे वातावरण बिघडण्या प्रशासन
बिलकुल नाही, आमच्याकडून वातावरण बिघडणार नाही, पण प्रशासनाने नक्की एस पीना जाब विचारला पाहिजे, कलेक्टरना जाब विचारला पाहिजे. मी ऐकतोय की कलेक्टर जे आहेत ते मिंदेंचे चेले आहेत म्हणून त्यांना इथे पोस्ट केलेला आहे. त्या सगळ्यांना सांगतोय मी की आमचं सरकार येत आहे, मग आम्ही ज्या काही कारवाई करायच्या मग आमचे हात बांधलेले नसतील.
साहेब, तुम्ही येणार हे प्रशासनाला माहिती होतं.
माहिती होतं.
महाविकास आघाडीचे सर्व नेते एकाच वेळी येतात, तर पोलिसांची जी
दोन बरोबर आहे, दोन पोलिसांनी लक्ष घालायला पाहिजे होतं, एस पीनी लक्ष घालायला पाहिजे होतं. आणि आज नाही तर आम्ही उद्या त्यांना आमच्या सरकारनंतर जाब विचारणार आहोत. कारण आपण एक पाहाल, आमच्यासोबत मोठे नेते होते, जयंत पाटील साहेब होते, आमच्यासोबत दोन विरोधी पक्षाचे नेते होते, म्हणजे अंबादास दानवेजी आहेत आणि वडेट्टीवारजी आहेत. परत तिथून पण सीआरपीएफ सिक्युरिटीवाले होते, म्हणजे कुठे ना कुठेतरी बंदोबस्त असायला पाहिजे होतं. काही लोक तिथे बालिश आहेत, त्यांचे नेते बालिश आहेत, ठीक आहे, पण आम्ही तर नीट समजूतदारपणे घेतला विषय.
जाणीवपूर्वक हा केल्याचा प्रकार असू शकतो असं.
असू शकतं मिंदेंचं राज्य आणि फडणवीस साहेबांकडे आता वेळच नाही हे सगळ्याकडे बघण्यासाठी. राज्यात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आपण पाहता.
Sir sir law and order की सिचुएशन हो गई है, कैसे देखते हो?
लॉ एंड ऑर्डर के लिए होम मिनिस्टर कहाँ है? वो तो खुद की राजनीति में व्यस्त है.
पुतळ्याचं हे
रणनीति यही है कि अगर आप देखें तो Maharashtra के स्वाभिमान को मारा जा रहा है, Maharashtra की आस्मा को अस्मिता को मारा जा रहा है. उसी के खिलाफ हम बोल रहे हैं, क्योंकि यही लोग हैं, यही भाजपा है जो हमारे युवाओं को जॉब नहीं देती है, जॉब गुजरात देती है.
महाराजांच्या नावाने खरं तर राजकारण चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आहे. आम्ही आत येत असताना मला वाटतं कुठच्या तरी आमच्याच की आपल्यामधून एखाद्या कॅमेरामॅनला धक् धक्काबुक्की झाली आणि त्याच्यापासून सुरुवात झालं. मी आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की अशा महाराजांच्या किल्ल्यामध्ये आपण तरी राजकारण करायचं नाही आणि म्हणून मी सगळ्यांना इथे अडवून धरलेलं आहे. ह्या बालिशपणात मला जायचं नाही. ठीक आहे, त्यांचा तो असेल, त्यांचं ते अपब्रिंगिंग आहे, मला
महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या मुर्दाबादच्या घोषणाच खरं तर त्यांनी दिलेल्या आहेत.
नाही नाही मुद्दा हेच आहे ना की हे त्यांचं तेवढं तेवढंच बुद्धी आहे. ठीक आहे, ते बालबुद्धी तेवढी राहते, उंचीप्रमाणे आहे.
तुम्ही पाहता वारे त्या वारे ज्या वेगाने वाहतात असं दावा केला जातो, ते प्रत्यक्ष जाणवतं का या ठिकाणी?
आता तुम्हीच बघा ना, आपण इथे उभे आहोत समुद्रकिनारी. वारे आता टोकते कितीला होतं, एकशे वीस वादळ येत राहतात आणि सहा महिन्यात एखादा पुतळा पडतो. दुसरी बातमी ही कानावर आली आहे की जूनमध्येच डागडुजीसाठी मला वाटतं परत एकदा पत्र गेलं होतं, म्हणजे लगेच गंज चढला. आणि हे सगळं होत असताना कुठे ना कुठेतरी सॉइल टेस्टिंग काय, पण प्रधानमंत्री महोदयांना खुश करायचं, त्यांच्याकडून कार्यक्रम करून घ्यायचा डिसेंबरमध्ये, निवडणुकीच्या आधी करायचा, आणि म्हणून हे सगळं झालेलं.
खरं तर ठाण्यातल्या एका कंपनीला काम दिलं अशा पद्धतीचा जो दावा आहे तो चेतन पाटील ज्याच्यावरती गुन्हा दाखल आहे त्यांनी एबीपी माझाशी बोलताना म्हटलेलं आहे की मी फक्त चबुतऱ्याचं काम केलंय, जो पुतळ्याचं काम होतं ठाण्यातील कंपनी, पण हे कंपनीचं नाव समोर येत नाही.
नाही, सगळ्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे तो आपटे नावाचा जो मुलगा आहे तो कुठे आहे, तो फरार कसा झाला? दुसरी गोष्ट म्हणजे काल एक निर्लज्ज मंत्री इथे येऊन गेलेत, गद्दार गँगचे, आणि त्यांनी सांगितलं ह्याच्यातून अजून चांगलं काहीतरी करू, शंभर फुटाचं, म्हणजे ह्याच्यातून अजून पैसे कमवायचे त्यांना. मुख्य गोष्ट हीच आहे की ज्यांना लाज वाटली पाहिजे इथे फिरकताना मंत्री म्हणून की तुमच्या इथेच सगळीकडे आपण असताना हा पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे, त्याच्यात तुमच्या समोरच हे पडलेलं आहे. जसं मी सांगितलं ना, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी ह्याच्यापेक्षा जास्ती भारी घेतं. मला वाटतं अठराशे शहाऐंशी मध्ये तो पुतळा तिथे स्थापित केलेला आहे, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी. वादळ चालतात, वारे येतात, बर्फ पडतो, सगळं होतं, पण ते काही नाही होत. मग महाराजांच्याच पुतळ्याला तुमच्या मनात एवढा द्वेष काय?
महाराजांचा पुतळा पडणं म्हणजे एक अपघात आहे, म्हणजे इतक्या स्लो आणि ह्याच्या पद्धतीने त्यांनी ते स्टेटमेंट केलेलं आहे.
नाही, हे काय चाललंय तुम्ही बघा, एका बाजूनी सांगता त्याच्यातून चांगलं काहीतरी अजून करू, दुसरं सांगत आहेत की आम्हाला नेव्हीनी धोका दिला, म्हणजे तुम्ही आता सगळं झटकलं आणि आता नेव्हीवर चाललात.
महाविकास आघाडी काय स्टँड घेणार आहे, हे कुठंपर्यंत हे ताणून धरलं जाणार आहे?
स्टँड म्हणजे ताण म्हणजे आता बघा तुम्ही Maharashtra त ज्या काही घटना होत चाललेल्या आहेत, परवाकडे पुण्यात एका एपीआय वर कोयता गँगनी हमला केला, हा मग बदलापूरमध्ये आपण पाहतोय दहा दिवस एफ आय आर नव्हता घेतला, मग दहा तास बसवून नंतर एफ आय आर घेतला गेला, महाराजांचा पुतळा पडला. म्हणजे भ्रष्टाचारी जे सरकार आहे, हे जे खोके सरकार आहे, जे भाजप सरकार आहे, ते वरपासून खालपर्यंत भ्रष्टाचारी, महाराजांना सोडत नाही ते.
मला सांगा.